नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारकडून दिव्यांग लाभार्थींसाठी मोठा दिलासा. आधी मिळणारे 1500 रुपये अनुदान आता थेट मिळणार आहे 2500 रुपये. तर बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत पात्र दिव्यांगांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. गेल्या काही वर्षापासून दिव्यांग संघटना आणि लोकप्रतिनिधीकडून मागणी होत होती की महागाईमुळे 1500 रुपयांचं अनुदान पुरेसं नाही होत. त्या पार्श्वभूमीवर 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि 15 सप्टेंबरला अधिकृत आदेश जाहीर पण केला आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबर 2025 पासून ही वाढ लागू होईल. पैसे थेट DBT द्वारे लाभार्थ्यांच्या आधार लिंक खात्यात जमा देखील होणार आहे. फक्त संजय गांधी योजना किंवा श्रावणबाळ सेवेलाच नाही मिळणार, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन, राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन आणि राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनांनाही या वाढीचा थेट फायदा देखील होणार आहे. यामुळे हजारो लाभार्थ्यांच्या हातात दर महिन्याला जास्त रक्कम पोहोचणार आहे. तर तुमच्या आसपास कोणी या योजनेसाठी पात्र असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आणखी अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.